नमस्कार, मला एक सांगा, तुम्ही कारल्याची भाजी याआधी खाल्लीच असेल ना, तर कडूच लागली असणार. माझी ही एक ट्रिक ट्राय करून पहा. कारले कडू असतात हे विसरूनच जाल. मी कारले धुवून घेतले आहे आणि वरचे काटे असे पील करून घेतले. यांनी काय होतं ना, 70-80% कडवटपणा इथेच निघून जातो. हे पहा, सगळी काढून टाकली आहे. आता आपण ना चाकूनी याच्या पुढचा आणि मागचा भाग कापून घेऊया. कापल्यानंतर अशी मधातून पण आपण एक चीर करून घेऊया आणि त्यातल्या चमच्यानी बिया काढून घेऊ, म्हणजे कसं आपल्याला मसाला भरता येईल. या प्रकारे आपण सर्व कारल्यामधील बिया काढून घेऊ. बिया काढून झाल्यानंतर एकीकडे आपण एका ताटामध्ये आपण कारले घेऊया आणि त्याच्यात हळद आणि मीठ चोळून घेऊया. तुम्ही बघू शकता मी कसं हळद आणि मीठ लावून एक्स्ट्राचं काढून टाकलं आणि सर्वांना हळद आणि मीठ चोळून घेतलं. यांनी सुद्धा उरलेला कडवटपणा निघून जातो. एका कारल्याला अजून करून दाखवते. बघा कसं नीट चोळून घेतलं आहे मी. अशा प्रकारे सगळे कारले आपण चोळून घेतले आहेत. आणि आता एका स्टीमरच्या प्लेटमध्ये आपण हे सगळे घेऊया आणि स्टीम करायला ठेवून देऊ. मी आधीच ठेवलेला आहे स्टीमर गरम करायला. पहा, आता आपण ती प्लेट याच्यावर ठेवून देऊ. आता आपण या मसाला बनवायसाठी काय साहित्य लागते ते बघूया. तर शेंगदाणे, तीळ, गूळ, तिखट, मीठ आणि हळद, सांबार म्हणजेच कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता आणि नारळ घेतलं, नारळ म्हणते खोबरं घेतलं आहे. हे सगळं आपण भाजून घेऊया. तर एक बर्नरवर मी अशी एक जाळी ठेवून खोबरं भाजायला घेतलं आहे. असं छान असं थोडंसं खरपूस होईपर्यंत आपण मला भाजून घेऊ. पहा, झाले भाजून आता आपण आणि लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडे गार होतात तोपर्यंत आपण एक कढई घेऊया आणि त्याच्यात शेंगदाणे पण भाजून घेऊया. शेंगदाणे एकदम खूप नाही भाजायचे, थोडेफार, थोडं आपलं समजूनच जातं की त्याचं साल निघालं की असे झाले भाजून, झाले भाजलेले ते. आता त्याच कढईत आपण तीळ घेऊ. तीळसुद्धा भाजून घेऊ. तीळ कसे तडतड उडायला लागले की भाजले ते, भाजले गेले.
हे बघू शकता तुम्ही कसे तडतडत आहे आता. झाले आपले तीळ. आणि आपण खोबऱ्याचे असे काप करून घेऊ अळकित्याने आणि मग ते मिक्सरमध्ये टाकून एका मिक्सरमध्ये खोबरं, शेंगदाणे, तीळ हे टाकून आपण आणि लसूण सगळं वाटून घेऊ. कढीपत्ता. मी 2-3 आयटम पहिले मी ग्राइंड करून घेतले, मग बाकीचे सगळे टाकले. सामग्रीमध्ये मी तुम्हाला आमसूल पावडर नाही ठेवली होती तिथे, मी हे मिक्सरमध्ये मग नंतर टाकली. आता आपले वाटण ग्राइंड झालं. एका ताटामध्ये लगेच घेऊया आपण. पहा कशी छान झालेली आहे ती, ओलावा धरतो त्याला. आणि की आपले एका साईडनी कारले पण रेडी झाले आहे. त्यात आपण हे सगळं वाटण भरू. छान दाबून दाबून भरायचं, हलकं नाही भरायचं, दाबून मस्त पूर्ण भरून घ्यायचं. तिन्ही साईड व्यवस्थित भरल्या गेल्या पाहिजे. कारल्याची साईड त्याला चिपकूनच जाते. मग काही जण याला धागा पण गुंडाळतात, पण मी नाही गुंडाळला. आणि मग लगेच आपण एका पॅनमध्ये तेल घेऊ. तेल घेतल्यावर सगळे त्याच्यात ठेवून देऊ. सगळे थोड्या थोड्या वेळाने परत परत करायचे. तसंच थोड्या थोड्या वेळाने चेक करायचं झालेत का. आता आपले कारले झाले आहेत. पूर्ण साईड आपण अशी पलटून पलटून शिजवून घेतली आहे. हे पहा, आपले भरली कारली रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.